तर नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपल्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज आलो डोलीवर मासेमारी करण्यासाठी आणि आपल्या मामाने आहे ना ते सुरुवात तर केली. तरी बघा मंडळी, मामाने आहे ना ते डोल खेचायला सुरुवात केली. तर बघूया आज आपल्याला डोलीला काय काय मच्छी भेटते ती. तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, तुम्हाला लास्ट शेवटी दाखवतो की आपल्याला किती मच्छी भेटली ती. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि जर का आपले आधीचे जर जुने व्हिडिओ बघितले नसतील तर त्याचे लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते देखील जाऊन एकदा नक्की बघा. तर बघा मंडळी, पहिली डोल आहे ना आपली ती खाली गेले आणि नेहमीप्रमाणे पहिल्या डोलीला तर आपल्याला जास्त काय मच्छी भेटत नाही. तरी बघा पहिल्या डोलीला तरी पण ह्याच्यामध्ये थोडंफार काय मच्छी आल्या ना ती घेऊ आपण, साफ करू. आता ह्याच्यातला कचरा भरपूर आहे तर तो कचरा काढून आणि बघू याच्यामध्ये काय काय आलं आहे ते. आणि बघा कोनबट बघू शकताय तुम्ही, कोनबटाची साईज आहे ना मंडळी ती मस्त आले. तरी बघा मंडळी ह्याच्यात थोडंफार काय कोनबट आले ना ते आता घेऊया आपण. मामाने कचरा वगैरे आहे ना तो पूर्ण साफ करायला लावला आहे. तर बघूया आपले अजून दोन डोली उचलायच्या बाकी आहेत, त्या पण उचलून बघू आणि त्याच्यामध्ये काय काय येते ना ते पण बघू. ही जी पहिली डोल आहे ना ह्याच्यामध्ये तर आपल्याला काय जास्त काय नाही आहे आज, थोडंफार काय कोनबट वगैरे आहे ना हे बघा असं ते घेऊ. आणि बाकीचं काय जास्त नाही आहे. ते बघा निवट्यांची साईज बघा, छोटी साईज आहे मंडळी. आता तर निवट्या भेटणार पण नाही थोड्या दिवसानंतर. हे बघा मामाने आहे ना ते साफ करून तर घेतली आपली बऱ्यापैकी आणि याच्यातली जी चांगली चांगली मच्छी होती ना ती घेतली. आणि बाकीचा तर आता सगळा कचराच आहे तो देऊया फेकून आपण. तर बघू आता दुसरी डोल पण थोड्या वेळात उचलून बघू की त्याच्यामध्ये काय काय मच्छी आल्या ना ती पण तुम्हाला दाखवतो. तर बघू आपल्याला अजून पुढच्या डोलीमध्ये काय काय मच्छी भेटते ना ती पण बघू आपण. तरी बघा मंडळी आपली दुसरी डोल होती ना ती पण खाली गेले. आणि बघा दुसऱ्या डोलीमध्ये आहे ना ते कोनबट आहे ना ते मस्त आले, कोनबट आणि निवटे बघा. ह्याच्यामध्ये काय जास्त कचरा तर नाही मिळत आहे, बघू शकताय तुम्ही मस्त अशा निवट्या आणि कोनबट आल्या ते बघा, एकदम जिवंत आहेत सगळ्या. आणि कोनबटांची साईज देखील मस्त आहे मंडळी. बघा आज मस्त असं कोनबट आहे आपल्या डोलीला पडलंय आज. तर हे बघा खरबी बघा कशा आहेत मंडळी, गाबोलीवाल्या खरब्या आहेत सगळ्या. हे बघा मामाने आज काम तर पच्चीस केला आपला. पहिल्या डोलीत तर आपल्याला काय भेटलं नाही जास्त, आणि मात्र दुसरी डोल आहे ना ते बघा दुसऱ्या डोलीमध्ये कचरा तर नाही आला काय, पण म कोनबट आणि निवट्या आहेत ना त्या मस्त अशा आल्यात आपल्या. हे बघा बघू शकता तुम्ही एकदम निवट्या कशा जिवंत आहेत मंडळी. काम पच्चीस मंडळी आज. हे बघा कोनबट बघा, हे बघा मंडळी कोनबट बघा किती निवट्या आपल्या सगळ्या उचलून घेतल्या मामाने. आणि आता कोनबट बघा सर्व कोनबट आहे आणि कोनबट देखील मस्त असं आहे, सगळं जिवंत कोनबट आहे याच्यामध्ये बघा.
तर मंडळी बघा आपली जी तिसरी डोल होती ना ती पण आता मामाने आपली खाली केलं आहे. आणि तिसऱ्या डोलीत बघू शकताय तुम्ही आपल्या काम पच्चीस केला आहे मंडळी मामाने, एक नंबर असं. हे बघा कोणबट आणि निवट्या भरपूर आल्यात मंडळी आपल्याला. हे बघा बघू शकताय तुम्ही एकदम जिवंत मंडळी. तरी बघा मंडळी आपली जी शेवटची डोल होती ना तिसरी, त्याच्यामध्ये काम तर पच्चीस केला मामाने. आपल्याला फक्त पहिल्या डोलीमध्ये काय जास्त भेटलं नव्हतं, दुसऱ्या डोलीमध्ये मस्त असं कोणबट आलं आणि तिसऱ्या डोलीमध्ये बघा बघू शकता तुम्ही निवट्या पण मस्त आल्यात, एक नंबर मंडळी, काम पच्चीस आज. तरी बघा मंडळी आपलं आहे ना ते मामाने आहे ना ते पूर्णपणे सगळं साफ करायला लावले, निवट्या अलग ठेवल्यात आणि कोणबट वेगळं ठेवलं आहे आपलं. तर हे बघा मंडळी आजचा व्हिडिओ ना आपल्या मंडळी इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि जर का आपल्या चॅनलवर नवीन आलेला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी.